निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
खासदार सुजय विखेंना गोळ्या घालण्याची धमकी दिल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर अहमदनगर जिल्ह्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली होती. खासदार सुजय विखे यांच्यासह महायुतीमधील नेते मोठ्या प्रमाणात आक्रमक झाले होते. पोलिसांत धाव घेत या व्यक्तीला पकडण्यात येण्याची मागणी जोर धरत होती. अखेर पारनेर पोलिसांनी निवृत्ती गाडगे याला नवी मुंबईतून अटक केली आहे. खासदार सुजय विखेंना गोळ्या घालण्याची धमकी दिल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. याबाबत भाजपचे पारनेर तालुकाध्यक्ष राहुल शिंदे यांनी पोलिसांमध्ये फिर्याद दिली होती. पारनेर पोलिसांना आरोपी गाडगे हा नवी मुंबईत असल्याचं समजलं होतं. त्यांनी नवी मुंबईतील पथकाला याबाबत माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी त्यास ताब्यात घेतलंय. पोलीस आता आरोपीकडून विविध माहिती जाणून घेणार आहेत. हत्येचा कट कुणी रचला, या कटामध्ये कोण कोण सामील आहेत, हा कट कुठे रचला गेला, याचा सूत्रधार कोण आहे, याबाबत सर्व माहिती पोलीस आता चौकशीत घेणार आहेत. तसेच तो व्यक्ती कुणाकुणाला भेटला, त्याला कोण कोण भेटले आदींची देखील तपासणी होणार आहे. एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती की ज्यात खासदार सुजय विखे यांना गोळ्या घालण्याची भाषा वापरली गेली. त्यानंतर ज्यावर आरोप केला गेला तो गाडगे हा पंचायत समितीचा माजी सदस्य असल्याचं समोर आलंय. पण त्याने हे आरोप सगळे झटकून टाकत आपण शिंदे गटाचे असून लंके व राष्ट्रवादीचा आपला संबंध नसल्याचं म्हटलं होतं. पण त्यानंतर लंके व त्याचा फोटो मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल होत होता. Rajsatta News bureau, Parner.